असतो. म्हणजेच की इथे वृंदा ही सतत अण्णांचा अपमान करत असते. जे अण्णा इथे सार्थकला भेटायला आलेले असतात आणि तेव्हा इथे ती त्यांचा अपमान करत असते. तुम्ही इथे का आलेला आहात आणि त्याचबरोबर तुमची इथे येण्याची हिंमत कशी झाली, ह्या ना अनेक गोष्टी इथे आता वृंदाने अण्णाला ऐकवलेल्या असतात आणि त्यामुळे सुखीने त्यांची बाजू घेऊन इथे सर्वांशी ती भांडलेली असते आणि भांडल्याच्या नंतर सुखदाचं मनसुद्धा सुधाचं मनसुद्धा तिने वळवलेलं असतं आणि त्यानंतरच इथे सुधाने सुद्धा आता अण्णांना सार्थकला भेटण्याची परवानगी दिलेली असते. तर आता अण्णा जेव्हा घरी जातात तेव्हा ते घरी जाऊन बसलेले असतात आणि तेव्हा मालती त्यांना म्हणत असते की अहो तुम्ही काय कुठे गेला होतात आणि त्याचबरोबर सार्थकराव बरे आहेत का आता? आणि तेव्हा अण्णा म्हणत असतात की हो, मी सार्थकरावांनाच भेटायला गेलो होतो, ते आता बरे आहेत असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा इथे जी काही आपली मालती आहे ती म्हणत असते की काय तुम्ही घरी जाऊन भेटून आलेला आहात आणि घरी तुम्हाला कसं कोणी येऊ दिलं. आणि त्याचबरोबर इथे आता अण्णा सांगत असतात हो घरच्या लोक माझ्याशी खूप छान आणि व्यवस्थित वागलेले आहेत आणि घरच्या लोकांनीच मला इथे बोलवलेलं होतं आणि त्याचमुळे मी इथे गेलेलो. घरी सर्वजणच माझ्याशी खूप छान पद्धतीने वागलेले आहेत असं सुद्धा अण्णा इथे सांगत असतात. आणि अण्णांनी ही गोष्ट सांगितल्याच्या नंतर मालतीला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो की घरचे लोक त्यांच्यासोबत या पद्धतीने वागलेले आहेत, याच्यावरती तिचा मात्र विश्वासच नसतो आणि ती इथं सतत म्हणत असते की हे कसं शक्य आहे आणि त्याचबरोबर तुमच्याशी घरची लोक घर घरातली जी काही लोकं आहेत ते तुमच्याशी कसे काय चांगले वागू शकतात असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. पण अण्णा म्हणत असतात की नेमकं तुला काय ऐकायचं आहे, खरं सांगतो मी घरचे लोक माझ्याशी खूपच छान वा वागलेले आहेत आणि मला आता इथे जो काही आदर्श आहे ते आदर्श इथे सोडवायला सुद्धा आले होते असं सुद्धा आता इथे अण्णांनी सांगितलेलं असतं. आणि अण्णांनी ह्या गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र जी मालती आहे ती म्हणत असते की मग तुम्ही आदर्शरावांना इथे आपल्या घरी का बोलवलं नाही चहा पाण्यासाठी वगैरे. आणि तेव्हा अण्णा म्हण म्हणत असतात की ते आत्ता खूपच घाईत होते आणि त्यामुळे ते इथे आले नाही आहेत, ते नेक्स्ट टाईम नक्कीच येतील असं सुद्धा इथे आता सांगण्यात येत असतं. पण आता प्रेक्षकांनो जे काही अण्णा आहेत त्यांच्यासोबत वृंदा कशी वागली हे मात्र ते इथे विसरू शकलेले नसतात. आणि जी काही मालती आहे ती सतत त्यांना तेच तेच प्रश्न विचारून सोडत असते. पण आता अण्णा म्हणत असतात की कितीदा सांगायचं की ते लोक व्यवस्थित माझ्याशी वागलेले आहेत म्हणून आणि त्यावर आता सर्व काही व्यवस्थित होईल असं सुद्धा इथे आता सर्वजण सांगताना आपल्याला पाहायला दिसत आहेत.
तर आता प्रेक्षकांनो, इथे दुसऱ्या बाजूला जी काही सुखदा आहे ती इथे सार्थकला झोपवण्याचं काम करत असते आणि सार्थक जो आहे तो तिला म्हणत असतो, तू आता तुझ्या खोलीमध्ये जा, मी अगदीच व्यवस्थित आहे आणि माझी काळजी करू नकोस. पण तरीसुद्धा सुखी इथे त्याचं ऐकत नसते आणि ती त्याला म्हणत असते की असं का करत आहेस तू, मी इथं तुझ्या बाजूला बसणार आहे आणि जोपर्यंत तू इथे झोपत नाहीस तोपर्यंत मी तुझ्या बाजूला बसणार आहे, त्यामुळे तू मला आता इकडे जा तिकडे जा अजिबातच असं सांगू नकोस. असं सुद्धा आता इथे जी काही आपली सुखदा आहे ती ह्या सर्व गोष्टी बोलत असते. आणि तेव्हा आता इथे जो काही सार्थक आहे तो शेवटी झोपण्याचं काम करत असतो आणि सुखदा जी आहे ती आहे त्याच ठिकाणी झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आल्यावर सार्थक तिला म्हणत असतो, हा सर्व काही काय प्रकार आहे आणि तू तुझ्या खोलीमध्ये जाऊन का झोपली नाहीयेस? आणि तेव्हा इथे ती म्हणत असते की जेव्हा माझा पाय बरा नव्हता तेव्हा सुद्धा तू किती माझी काळजी केलेली आहेस, त्यामुळे मी आता केलं तर बिघडलं कुठं, असं सुद्धा इथे ती त्याला सांगत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे छान अशी सकाळ झालेली असते. सुखदाने नाश्ता बनवलेला असतो आणि आदर्शला ती सर्व काही सांगत असते. तेव्हा आदर्श तिला म्हणत असतो की मला ब्रो म्हणतेस ना, मग आता फक्त ही काळजी आहे की आणखी काही आहे हे तू मला सांगू शकतेस. आणि तेव्हा सुखी म्हणत असते की मलाच आणखी क्लिअरिटी नाही आहे, जेव्हा मला काही गोष्टींची क्लिअरिटी होईल तेव्हा मी तुला नक्कीच सांगेल, असं सुद्धा आता इथे ती जो काही आपला आदर्श आहे त्याला म्हणत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो विशाल आहे तो आनंदीकडे गेलेला असतो आणि आनंदीकडे गेल्याच्यानंतर तो इथे त्याला मनोजबद्दल विचारत विचारण्याचं काम इथे तो करत असतो. तो म्हणत असतो की जे काही नाशिकवरून मनोज आलेले आहे त्यांचं आणि तुमचं नातं काय आहे आणि त्याचबरोबर तुम्ही त्यांना ओळखता का, कारण आणि त्याचबरोबर सार्थक कोण आहे, असं इथे आनंदीला विशालने प्रश्न विचारलेले असतात. पण आनंदी म्हणत असते की नाही, मला त्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, त्यांची बहीण म्हणे माझ्यासारखी दिसत आहे, फक्त त्यांच्या समाधानासाठी मी त्यांना हो म्हटलेलं आहे, असं इथे आनंदी मात्र विशालला खोटं बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, हे सर्व काही इथे झाल्याच्यानंतर मात्र दुसऱ्या बाजूला वृंदा आणि शलाका मात्र खूपच टेन्शनमध्ये असतात. वृंदाला खूप राग आलेला असतो, तो म्हणजेच की इथे सुखीचा. ती म्हणत असते की त्या सुखीला सुखीची माझ्यासोबत बोलण्याची एवढी हिंमत झाली कशी आणि त्याचबरोबर ती एवढं ह्या पद्धतीने कशी काय बोलू शकते, ती काय स्वतःला या घरची सून वगैरे समजायला लागली की काय, असं सुद्धा आता इथे वृंदाचं म्हणणं असतं. आणि तेव्हा शलाका म्हणत असते, आई जाऊ दे ना, तू एवढं कशाला टेन्शन घेत आहेस आणि दे ना गोष्टी सोडून, चल आपण इथे पिकनिकला जाऊयात. आणि तेव्हा वृंदा म्हणत असते, कसली पिकनिक तू करायला बसलेली आहेस, अजिबात पिकनिकला वगैरे कुठेही जायचं नाही आहे. आणि त्याचमुळे आता इथे खूपच मोठा धिंगाणा इथे होणार असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड मात्र तेवढाच रंजक असणार आहे, कारण उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जे काही अण्णा आणि सार्थक भेटलेले असतात आणि अण्णा आणि सार्थक भेटल्याच्यानंतर अण्णा हे सार्थकला म्हणत असतात, सार्थकराव बस झाला आता, कारण आनंदी गेलेली जाऊन जवळपास सहा वर्ष झाली ना, आतापर्यंत तिला जर परत यायचं असतं तर ती आली असती. तुम्ही असे तिच्या विना किती आणि कसे दिवस राहणार आहात आणि त्याचबरोबर तिच्या आठवणीमध्ये राहणंसुद्धा एवढं पॉसिबल नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही आता इथे तुम तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एका जोडीदाराची गरज आहे आणि तुम्ही तुम्ही तुमचा जोडीदार जो आहे तो लवकरच निवडा, असं सुद्धा अण्णा आता इथे जो काही सार्थक आहे त्याला सांगत असतात. आणि सार्थक म्हणत असतो की नाही अण्णा, मी असं काही करणार नाही. पण आता अण्णा म्हणत असतात की नाही, कारण अण्णांनी सुखी आणि सार्थकचं नातं पाहिलेलं असतं, त्यामुळेच ते ह्या गोष्टी सर्व काही बोलताना आपल्याला पाहायला दिसत आहेत. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आनंदी आहे ती मात्र इथे आता म्हणत असते, म्हणजे स्वतःशीच ती इथे बोलण्याचा प्रयत्न करत असते की सार्थक सर, मी तुमच्याशिवाय इथे राहू शकत नाही, तुमच्याशिवाय जगू शकत नाही, माझ्या प्रत्येक श्वासामध्ये आणि मला तुम तुमची क्षणाक्षणाला आठवण येत आहे. आता मला आत्ता जो विशालने इथे प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा माझ्याकडे नव्हतं, असं इथे आनंदी बोलत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडचे अपडेट्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.